Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
शेतकरी कामगार पक्ष आयोजित भव्य रक्तदान शिबिर व्ही के हायस्कूल पनवेल येथे संपन्न. रविवार दिनांक बावीस जून रोजी सकाळी दहा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत शेतकरी कामगार पक्ष व तेरणा हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराला मोठा प्रतिसाद मिळाला. या रक्तदान शिबिरात शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान करून आपले कर्तव्य बजावले. यावेळी शेकाप नेते माजी आमदार बाळाराम पाटील, पंचायत समिती माजी सभापती काशीनाथ पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नारायण शेठ घरत, संचालक देवेंद्र पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या शिबिराचे आयोजक शेकाप तालुका चिटणीस राजेश केणी, रायगड जिल्हा परिषद माजी सदस्य विलास घरत, कामगार नेते प्रकाश म्हात्रे, त्याचबरोबर तलोजा महिला अध्यक्ष दीप्ती दिलीप जाधव, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर म्हात्रे, बबन विश्वकर्मा, गौरव पोरवाल, त्याचबरोबर माजी नगरसेवक शंकरशेठ म्हात्रे, माजी नगरसेवक प्रमोद भगत आदी अनेक मान्यवरांनी मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला.
शेतकरी कामगार पक्ष पनवेलच्या वतीनं च्या माध्यमातून गरजूंची सोय या ठिकाणी होते. या ठिकाणी काम करत असताना मी आपल्याला सांगू इच्छितोय की गेल्या आठवड्यापासून सातत्यानं गेली वीस वर्षापासूनची जी आमची परंपरा आहे ती परंपरा आम्ही कायम ठेवलेली आहे. इयत्ता दहावी आणि बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा वासुदेव बलवंत फडके नाट्यगृहामध्ये आपण परवा पाहिलेला असेल. त्या ठिकाणी बांटी हायस्कूलमध्ये झालेला दाखले वाटपाचा कार्यक्रम असेल, गोखले शाळा खारघर येथे झालेला दाखल्यांचा कार्यक्रम आपण पाहिला असेल. ज्या ज्या वेळेला शेतकरी कामगार पक्ष लोकांना आव्हान करते त्या त्यावेळी उत्स्फूर्त पद्धतीने सर्व कार्यकर्ते हिरिरीने कामाला लागतात आणि आपला कार्यक्रम यशस्वी होण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतात. आजही मी आपल्याला सांगू इच्छितोय की जो आजचा उत्साह आहे तो पाहिल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीनं आज या ठिकाणी रक्तदाते आलेले आहेत आणि निश्चित गोरगरिबांना त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या निमित्तानं मला वाटतंय. या ठिकाणी खरं तर सुरुवातीला एक दीडशे बॉटल्स रक्तदान होईल असं आम्ही गृहीत धरलं होतं, पण आत्ताचा लोकांचा उत्साह पाहता तो दोनशेच्या पार होईल असा निश्चित विश्वास या ठिकाणी मला वाटतंय. कार्यकर्त्यांना मी सांगू इच्छितोय की शेतकरी कामगार पक्षाने जे गेली पन्नास वर्षाची परंपरा आहे ती परंपरा खंडित केलेली नाही. गोरगरीब जनतेच्यावर ज्या ज्या गोष्टीसाठी सातत्याने अन्याय होतात त्या त्या ठिकाणी आता तुम्ही पाहिला असेल तर शेतकरी कामगार पक्ष धावून जातो. मग तो प्रश्न नैनाचा असेल, तो प्रश्न मुंबई ऊर्जाचा असेल, तो प्रश्न शेतकऱ्यांच्या काही महत्त्वाच्या गोष्टी संदर्भात असेल, त्या त्यावेळी शेतकरी कामगार पक्षच पुढे आलेला आपल्याला दिसतोय. कॉरिडॉरच्या माध्यमातूनही आपण लढे देऊन शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भरपाई मिळवण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे आणि ते काम आपलं सातत्याने चालू राहील आणि या कामाच्या जीवावरच आज शेतकरी कामगार पक्ष पनवेलमध्ये ताठपणाने उभा आहे. आता आजचा कार्यक्रम आपण पाहिल्यानंतर मला नाही वाटत की ज्या काही घडामोडी घडल्या त्याच्यानी काही फरक जाणवते म्हणून, कारण आजचा उत्साह तुम्ही आमच्यासोबत कायमच आहात, तुम्ही अनुभवतात, त्यांच्याबरोबरही आम्ही काम केलंय, पण आजचा उत्साह पाहता तुम्हाला निश्चित त्याच्यापेक्षा जास्त लाभार्थी या ठिकाणी आलेले आपल्याला दिसतील. तरुण कार्यकर्त्यांचा भर आज आमचे नेते सहकारी राजेशजी केने असतील, प्रकाश म्हात्रे असतील, मोरे साहेब असतील, गोपाल भगत असतील, ह्या मंडळींनी आज तरुणांना आपल्यासोबत घेण्यासाठी कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे आणि निश्चित चांगल्या पद्धतीने ते आपल्याशी आज जोडले गेलेले आहेत.
आतापर्यंत इतिहास आहे का रक्तदान केल्यानेच रक्त म्हणजे पेशंटचा जीव वाचला जातो. या रक्तदानाचा वैशिष्ट्य असं आहे का माननीय आमदार बाळाराम पाटील साहेब, माननीय काशीनाथ पाटील साहेब यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली आम्ही हे विविध उपक्रम राबवत असतो. रक्तदान हा आम आमचे नेते मल्लिकार्जुन पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आमचे विविध कार्यक्रम झाले. हाही हाही तो त्याचाच भाग आहे. परंतु आमची आता नवतरुण टीम, आमचे चिटणीस असतील राजेशभाई केणी त्यांच्या पुढाकाराने आम्ही सगळे सहकारी मोरे असतील आमचे, आमचे अनेक सहकारी असतील, आम्ही हे विविध कार्यक्रम हे राबवत असतो आणि त्यात रक्तदान हा महत्त्वाचाच विषय आहे, त्याच्यामुळे आम्ही हा याच्यावर नक्कीच भर दिला. तरुणांना इथे संधी दिली जाईल, इच्छुकांना आणि नवतरुणांनाच संधी जास्तीत जास्त दिली जाईल. जे आमचे इच्छुक असतील, जुने असतील त्यांनाही संधी दिली, पण नवतरुणांना आमचे आता जे आमचे प्रमुख आहेत ते असंच ठरवलं का नवतरुणांना आता पुढे घेऊन त्यांना संधी द्यावी.
शेतकरी कामगार पक्षातर्फे मोठं रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलंय. सकाळी दहा वाजल्यापासून रक्तदात्यांची या ठिकाणी गर्दी आपण मोठ्या प्रमाणात पाहतोय आणि आतापर्यंत मला असं वाटतं की एकशे तीन रक्तदात्यांनी प्रत्यक्ष रक्तदान केलेलं आहे. रक्तदान असेल, आरोग्य शिबिर असेल, मधल्या काळामध्ये आपण बघितलं की आपण शासकीय दाखले वाटपाचा कार्यक्रम तो बांडिया हायस्कूल नवीन पनवेल, कामोठे डी एस पी स्कूलला, त्याचप्रमाणे खारघर येथे सुद्धा आपण त्या पद्धतीनं दाखले वाटप कार्यक्रम केला. मधल्या काळामध्ये आपण पजो म्हात्रे विद्यालय नावडे येथे रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं. प्रत्यक्ष तीनशे पेक्षा जास्त तरुणांना त्या ठिकाणी आपण तरुण आणि तरुणींना आपण त्या ठिकाणी नोकऱ्या दिल्या. त्याचबरोबर आपण परवाच आपण बघितलं की वासुदेव फडके नाट्यगृह जे होतं अद्ययावत क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह अगदी संपूर्ण ते कुटुंब भरल्यासारखं वातावरण होतं. सहाशे दहापेक्षा जास्त विद्यार्थ्यांचा प्रत्यक्ष सत्कार त्या ठिकाणी आपण केला. त्यामध्ये खारघरचं जे युनिट आहे त्यांच्यासाठी आपण सेपरेट कार्यक्रम ठेवणार होतो, नाहीतर खारघरचे ती दोनशे विद्यार्थी आणखी जोडले जाणार होते. तर त्या पद्धतीनं आमची जी नाल आहे ती गरीब जनतेशी जोड जोडली गेलेली आहे. आम्ही सत्तेमध्ये आहोत का? आम्ही त्या ठिकाणी प्रशासनावरती प्रत्यक्ष काम करताना प्रशासनावर दबाव निश्चितपणानं आहे, पण आमचा दबाव जनतेच्या प्रत्यक्ष जनतेच्या मनावर आहे. त्या ठिकाणी आम्ही फक्त व्हॉट्सॲप फेसबुकच्या माध्यमातून काही ॲड केले असेल. आपण जर बघितलं की एकशे तीन रक्तदाते आता झाले, पण कुठेही पनवेल शहरात किंवा ग्रामीण भागामध्ये मोठा बॅनर वगैरे फ्लेक्स असं नाहीये. लोकांना माहिती आहे, लोकांची गरज आहे, त्यानुसार आपण काम करतोय. आणि हे विशेष आहे, आम्हाला माननीय आमदार विवेकानंद पाटील साहेब, बाळाराम पाटील साहेब, या ठिकाणी काशीनाथ पाटील साहेब, नारायण शेठ घरत असतील आणि आमचे सर्वे सर्व जयंतभाई यांची शिकवणच आहे की लोकांना काय गरजेचं आहे त्याला अनुसरून आपण उपक्रम करत असतो. सांगतो, शेतकरी कामगार पक्ष हा पक्ष कमी पण एक चळवळ जास्त आहे. या ठिकाणी मग तो साडेबारा टक्केचा लढा असो, आज नैना प्राधिकरणासंदर्भातला आपण लढा आपण लढतोय, आपण पाहताय, त्याचे आपण सर्व साक्षीदार आहात. त्याचबरोबर आपण विरार अलिबाग कॉरिडॉर रस्ता, मला असं वाटतं की आमच्या संघर्ष आंदोलनातून हजारो कोटी रुपये पनवेल तालुक्यातील शेतकऱ्यांना वाढले, हे वास्तव आहे. तर त्या पद्धतीची कामं आपण करतो. आपण आताही पाहताय की दोनच्या सुमारास देखील ज्या पद्धतीनं तरुण या ठिकाणी आहेत, तर तरुणांना शेतकरी कामगार पक्ष का हवा आहे त्याची उदाहरणं मी दोन तीन उदाहरणं दिली. माझा दावा आहे की पनवेल उरणातला जो मूळ ग्रामस्थ येथे आहे तो त्याची जी भाकरी जी आहे ती शेतकरी कामगार पक्षाने दिलेली आहे. मग तो साडेबारा टक्केचा लढा असो, या ठिकाणी एस सी झेडचा लढा असो, आज नैनासाठी आपण लढतोय. महापालिकेतील आपण जो टॅक्सेशनचा विषय जो आहे तो आपण घेतलेला होता. विविध प्रश्नांवरती काम करणारा पक्ष हा शेतकरी कामगार पक्षच आहे, हे वास्तव आहे.